पुढील सरकार लोकशाहीला जपणारं, राज्यघटनेला जपणारं आणि देशाला पुढं नेणारं असं असावं, एवढी अपेक्षा आहे माझी.
शिर्डी आणि अहमदनगरमध्ये आरोप प्रत्यारोप झाले, विश्वास देखील युतीकडनं व्यक्त केला जातोय की आम्हीच निवडून येणार. काय वाटतं त्यांना?
नाही नाही वाटणं हे साहजिक गोष्ट आहे.
जनता स्वीकार
उमेदवाराला वाटणं किंवा वाटत नसलं तरी बोलणं या गोष्टी असतात. परंतु एकंदर जे राज्यामध्ये चित्र दिसत आहे ते महाविकास आघाडीला अनुकूल दिसत आहे आणि देशामध्ये सुद्धा इंडिया गठबंधन जे आहे त्याच अनुकूल चित्र दिसत आहे. लोक निर्णय देणार आहेत आणि तो निर्णय माझी अपेक्षा आहे की लोकशाही ताकदवान बनण्याकरता तो असावा, ही अपेक्षा माझी आहे आणि मला वाटतं योग्य वेळी योग्य निर्णय ही जनता घेत असते, तो निर्णय घेईल.
मतदान टक्केवारी कमी होते, त्या दृष्टीने मतदारांना काय आव्हान करा तुम्ही?
नाही, आम्हाला समजत नाही की जो पहिला रिपोर्ट येतो त्या पद्धतीनं मतदानाची टक्केवारी कमी दिसते, नंतर अकरा अकरा दिवस जातात आणि मग पुन्हा मताची टक्केवारी वाढवून येत असते. थोडं काही गोष्टी आम्हाला काळजीच्या वाटतात. सगळं काही पारदर्शक असावं अशी अपेक्षा आमची आहे आणि आमच्या सर्व विरोधी इंडिया इंडिया अलायन्सचे लोकसुद्धा निवडणूक आयोगाला भेटले आहे की यामध्ये पारदर्शकता असावी, स्पष्टता असावी, शंकेला कारण नसावं.
आघाडी.
एकूण पुण्यात जर पाहिलं तर काल रात्री पैसे वाटपाचा सत्ताधाऱ्यांवर आरोप झाला, तसाच नगरमध्ये झाला. कसं पाहता या सगळ्या आरोपांकडे?
<laughs> अनेक गोष्टी घडलेल्या. आता पारनेरमध्ये तर पेट्रोल पंपावर पैसे गठ्ठे पकडले, आपण पाहिलं असेल, पैसे वाटण्याकरता घेऊन चाललेले. मला तर अशी बातमी मिळाली का पैसे वाटणारा जो अध्यक्ष होता त्याला तर महिलांनी चोप सुद्धा दिला. खरं म्हणजे ही अत्यंत पारदर्शक पद्धतीनं निवडणूक झाली पाहिजे, दहशतीचं वातावरण त्यामध्ये नसलं पाहिजे. दुर्दैवानं ते सुरत, इंदूरमध्ये जे दिसलं दहशत करून बिनविरोध करण्याचा प्रयत्न, हे काही योग्य नाही किंवा पैसे वाटणं हे सुद्धा योग्य नाही. लोकांना मनमोकळ्या पद्धतीनं मतदान करण्याची संधी ही दिली पाहिजे.